कशी चाटी आहे रे ही? ओ बेटा, हा? करलं असं बंद? मला आईच बंद करायला सांगते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आता मी बनवत आहे नाश्ता सकाळ सकाळी. आज तर मी रेडी पण झाली आहे आणि हा खूप सारा मोठा असं असते आमची ब्लॉगिंग करायला लागलो आम्ही, त्याचे लोक मध्ये मध्येच बोलत असते, म्हणून मी माझ्या आवाजातच काढत असते चहा. आणि ही रात्रीची खिचडी, ज्याला मी आता फ्राय करत आहे. माझ्या बेटीसाठी ठेवलं होतं मी ते. जोपर्यंत विदर्भातले लोक सकाळी उठून चहा पित नाही, त्यांच्या दिवसाची सुरुवात होत नाही. काय रे अरू, काय झालं? तो का बडबड करत होती बिट्टू एवढी? म्हणून इतक्या वेळ तुला बडबड करत होती काही? बापरे. कोणी? मी नाही खाल्लं, तू तर दिलं मला. काय झालं?
हे खोल ना.
आज सकाळीच आणलं होतं मटण, त्यामुळे मी तर पटापट बनवत होते, कारण मटण चिकन असलं की मला जरा जास्तच भूक लागते आणि एक दोन चपात्या मी एक्स्ट्राच खाऊन टाकते. सासूबाईला काय माहिती कोणत्या प्रोग्राममध्ये जायचं होतं, सकाळी सकाळी आज डोक्याला लावून ठेवला डाय. आज मी खूप खुश होते, कारण की आज मला हाताने कपडे धुवायची गरज पडणार नाही, कारण वरच्या टाक्यांमध्ये भरपूर पाणी असल्यामुळे आज मी मशीनच लावली आणि माझ्या हाताने कपडे धुवायचं काम वाचलं. नंतर आले मी जेवायला. चिकन मटन असलं की मी लवकरच जेवते आणि मला खूप सारी भूक लागते. आज मी बनवलं होतं काळं मटन. जाऊला एवढ्या प्रेमाने जेवायला बोलवलं. जाऊ म्हणते, मला नाही जेवायचं, तूच जेव. म्हटलं जा राह तशी सकड, मी तर जेवून घेते. मटणासोबत खायला जोपर्यंत तुम्ही लिंबू आणि कांदा घेत नाही तोपर्यंत मटणाची मजा खायला येत नाही. आज जाऊबाईने आम्हाला गरम गरम चपाती दिलीच नाही, म्हणजे चपाती जी आहे ती लवकर टाकली, त्यामुळे आज ती चपाती मला जातसुद्धा नव्हती आणि थोडंसं माझं मूड ऑफ झालं. रोज तव्यावरच्या गरम गरम चपात्या असतात, त्यामुळे गरम गरम जेवणसुद्धा जातं. आज तर ती चपाती असल्यामुळे काही जमतच नव्हतं. एक तर इथे माझ्या दोन्ही दाढा नाही आहेत, कशी तरी मी चावून चावून खात आहे. तेवढ्यात आलं माझं एक पार्सल. पार्सल घेऊन आतमध्ये आली. जशी आतमध्ये आली, सर्व मंडळी आले माझ्याकडे, काय आहे काय आहे बघायला. आता माहिती आहे की त्यांच्यासाठी काही नसेलच, तरी पण येऊन बघणार. इथे आम्ही आमच्या प्रमोशनचा व्हिडिओ बनवत आहे आणि माझी मुलगी बाजूला रिकामे काम. हुसा पात्या हुसा पात्या सुरू आहे. हे प्रमोशन पण नीट करू देत नाही आणि खाली क्रीमा पण काढून ठेवल्या. मग घेतलं माझ्या हाती मी लिक्विड आणि आली ते स्वच्छता अभियान करायला. या लिक्विडने म्हटलं आता मी सर्वांना चमकून टाकेन, मग ते नळ असो की आरशी किंवा घरातले माणसं. हे लिक्विड खरंच खूप कामाचं आहे. माझे नळ बघा किती वर्षापासून मी घासत होते तरी पण खराबच होते आणि फक्त स्प्रे केल्यानंतर 10 मिनिटातच माझे नळ चकाक निघाले. याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम पेजवर मिळेल. खरंच त्या एका लिक्विडच्या नादात मला इथे घासूनही घालून लागले ते.
एवढे छान कपडे घालून टॉयलेट बाथरूम धुतेस का?
अरे यार, प्रमोशनचा व्हिडिओ करते ना. नहीं तो तूने देखा है मुझे, जब मैं बाहर जाती हूँ तभी अच्छे कपड़े पहनती हूँ. ओ, you R 3 3. तिकडे हात लावायचा नाही दीदी. त्या लिक्विडमुळे आमचे नळ तर एवढे नवीन वाटायला लागले. त्यांच्याजवळ जाऊन मी म्हटलं, अरे वा, तुम्ही किती पांढरे दिसायला लागले रे. त्या लिक्विडने नळ, आरशे, बकेट, जगसुद्धा साफ होतात. सर्व साफ करून मला इथे आला होता घाम आणि गरमी तर खूप होत होती. त्यानंतर मी त्याचा वापर आपल्या इथे फ्रीजच्या पाठीमागे असलेले जे चिकट डाग आहे त्यावर सुद्धा करून बघितला. तर फक्त स्प्रे केला आणि स्क्रबच्या सहाय्याने त्याला घासून घेतलं, कापडाने पुसून घेतलं. असं वाटत सुद्धा नव्हतं की हे खूप वर्षाचे चिकट डाग होते. मी एवढी बाथरूमकडे सफाई केली, त्यामुळे माझी थोडीशी मदत म्हणून मारला जाऊबाईने इथे झाडू. आले मी बाबा बसायला. खूप थकली तिथे गरमीमध्ये भांडी घासत घासत. ना हातात दे ना. ही एवढी मेहनत केली मी.
आणलं तेच खूप झालं ना.
बापरे, खूप थकली म्हणून जाऊबाईने जे पाणी आणलं ते पिले. प्रमोशनचा व्हिडिओ आता तो एडिट झाला. किती वाजता बसली होती मी एडिट करायला? तो पहिला घासायला तर किती वेळ गेला आमचा. मग शूट करा, शूट झाला, मग इथे आली, मग थोडी रिलॅक्स झाली, मग त्यानंतर केलं एडिटिंग. आता कुठे तो एका मिनिटाचा व्हिडिओ झाला. किती वाजतापासून? 3 वाजतापासून ना? 3 वाजतापासून आता 5 वाजले. आता 5 वाजता तो व्हिडिओ कंप्लीट झाला. ब्लॉग एडिट करायचा आहे आणि मॅडम म्हणजे माझ्यासोबत चल, कारण आर्यनला जायचं आहे बाहेरगावी शिकायला, तर त्याला घ्यायचे आहेत कपडे.
दारू पी रही क्या?
तर ती पित आहे तिची ड्रिंक. मी बसली इथे.
दारूची ड्रिंक समजतील बाई, नीट सांग जरा.
तर ती असते तिची एनर्जी फेनर्जी ड्रिंक. एनर्जी फेनर्जी काहीतरी शेक आहे, तो आहे, तो पिता येते आणि तो दिसतो. आता तू म्हणाल तू पिलेली आहेस काय, तुला माहिती आहे. <laughs> आता ते टीव्हीत दाखवतात म्हणून सी त्या म्हणायचं आपण ते दारू आहे असं, नाही तर आपल्याला कुठे माहीत. आमच्या तिघांची झाली इथे तयारी, बिट्टू लागली आमच्या मागे. तिला गुंतवण्यासाठी मी इथे बनवून दिले तिला पॉपकॉर्न. म्हटलं आता तू शांतपणे खा. ये लवकर पॉपकॉर्न, ये पटकन.
बाय.
येते मी लवकर. हा, बाय मम्मा.
बाय.
बाय बिट्टू.
अकोलामध्ये.
अरे मी सोडून गेले ना.
बघ बरं, पकड बरं त्यांना. तुम लगाओ अपनी लाल परी को साइड में. गेल्या वेळेस तुम्ही बघितलंच होतं की त्याच्यासाठी आम्ही बरीच शॉपिंग झुडिओ आणि पॅन्डलूममधून केली होती. तिथे त्याच्या साईजचे जीन्स वगैरे काही मिळालेच नाही. मग इथे आल्याबरोबर दादाला म्हटलं, आम्हाला जीन्स दाखवा. दादाने जीन्स वगैरे दाखवले, आम्ही ट्राय वगैरे सुद्धा केले. खूप सारे जीन्स आरूने ट्राय सुद्धा केले, पण त्यांची फिटिंग वगैरे व्यवस्थित नसल्यामुळे आम्ही तिथून फक्त एक जीन्सच घेतला. मी कुठे जरी गेली तरी मटकणं माझं काही सोडत नाही. दादाने नवीन नवीन कलेक्शन आम्हाला दाखवले होते. भरपूर पॅन्ट त्यांनी दाखवले, पण प्रॉब्लेम येत होता तो म्हणजे फिटिंगचा. आरूने आतमध्ये ट्रायल रूममध्ये बरेच पॅन्ट घेऊन गेले आणि आम्हाला दाखवायला येत होता. हाच फक्त पॅन्ट त्याला व्यवस्थित आला आणि हा मी हाच घेतला. दादा म्हणाले, मग या जीन्सवरती तुम्ही टी शर्टसुद्धा बघा. तर आम्ही इथे टी शर्ट बघत होतो. ही टी शर्ट ना एकदम लूज होती, म्हणजे चांगली क्वालिटी वगैरे नव्हती, म्हणून आम्ही याला घेतलंच नाही. दादा म्हणाले, ये देखो, ये नई आई है, आप पहन के देख लो, ट्राय करने में क्या हर्ज है. याचं पण फिटिंगचाच प्रॉब्लेम होता. वरवरती व्यवस्थित होती, पण खाली त्याची फिटिंग व्यवस्थितच नव्हती, मग आम्ही रिजेक्ट केली. <laughs> आरू वीरू, आरू पण स्टाईल बिल मारायला लागला.
आधीपासून मारतो तिला खाना अगोदर.
अच्छा, तसं नको म्हणू का, राग.
मी तर पहिल्यांदा बघितलं याला असं करताना.
आमचं बिल वगैरे झालं आणि आरूची पॅन्टच्या माप घेत होते. मग इथे आम्हाला दिसला हा ड्रेस. मग इथे मी लावून पण बघितला माझा आणि मला घ्यायचा तर नव्हताच, पण तरी आमचं लक्ष त्याच्यावरच जात होतं. मग मीनू तर म्हणत होती, बघू काय गं एक दोन. म्हटलं गप्प बस आणि चल घरी. तिथून आलो आम्ही दुसऱ्या शॉपवरती. इथल्या शॉपवरती मला बिट्टूसाठी छानसे ड्रेस दिसले. मग इथे मी थोडासा हुसका केला, घ्यायचे तर मला नव्हतेच, आरूच्या साईजचे इथे काही मिळाले नाही. मग आलो तिसऱ्या शॉपमध्ये. इथे माझ्या जाऊबाईला दिसला ड्रेस आणि त्या मला म्हणतात, म्हणून तर माझी इच्छा होत नसते कपडे घ्यायला यायची, कारण की लक्ष फक्त कपड्यांवरच जाते. दादानं म्हटलं, एवढा खर्च लावून हा आरसा बनवला, त्याचा काहीतरी आपण पण उपयोग घ्यावा, म्हणून मग इथे मोबाईल घेतला आणि आपलं शूट सुरू केलं.
दाखव इकडे रे. ठीक आहे ना माधुरी?
इथे दादाने छान छान कलेक्शन दाखवलं आणि सर्व कपडे जे आहेत ते सर्व ब्रँडचेच होते. आणि या दुकानामध्ये आम्ही आर्यनला 2 टी शर्ट 2 लोअर घेतल्या आणि जीन्स इथे सुद्धा मिळाले नाही. दादा म्हणाले 2-3 दिवसांनी येतात, तुम्ही या. पण आरू जातो हे 6 महिन्यासाठी, तो येणार 6 महिन्याने परत. मग आम्हाला त्याला आताच कपडे घेऊन द्यायचे आहे. कपडे बघता बघता आम्ही आलो होतो 7 वाजता. आता वाजले होते 8:30 आणि मी मीनूच्या मागे करत होती घाई की चल लवकर, आता वाटल्यास उद्या घे. माझ्या हातामध्ये जे तुम्हाला टी शर्ट आणि लोअर दिसत आहे हे आम्ही आरूसाठी घेतले आणि लगेच आलो काउंटरवरती, बिल केलं आणि निघालो. जाऊच्या हातामध्ये होती पिशवी. जाऊला म्हटलं दे माझ्याकडे कपडे तर नाही घेतले नाही, निदान पिशवी तरी दे हातात माझ्या. कोणाचा ॲक्सिडेंट झाला? हा ॲक्सिडेंट झाला वाटतं. अरे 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 अरे, थोडं पुढे आल्यानंतर हे समजलं की इथे खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला. ॲक्सिडेंट झाला. पोरीने ॲक्सिडेंट केला वाटतं. ओ my God, भांडणं चालू आहे तिकडे. चल पटकन. तू तिकडेच बघ ना मला. तू इकडे बघ पहिला, तू आपला ॲक्सिडेंट करून टाकशील. पुढे आलो, तिथे दिसलं कांद्याचं कट्ट जाऊबाईंना. जाऊबाईंना अशी सवय आहे की एकदा घ्यायचं म्हणजे घ्यायचं. मग इथे खूप सारं चेक केलं, व्यवस्थित आहे का नाही का, कितीला आहे काय आहे, खूप सारी बार्गेनिंग केली आणि मग घेतलं. इथे आम्ही घेतलं 45 किलोचं कट्ट. काकांनी दिलं आम्हाला 300 रुपयाला. परवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. ते कट्ट घेतलं आमच्या स्कूटीवरती समोर. मी तिला नाही म्हणत होती की घेऊ नको हे कट्ट, आपण घरच्यांना बोलू. ती म्हणे नाही राहू दे, आपणच घेऊन जाऊ. तर मला इथे वाटत होती भीती, कारण की एकदा आम्ही असाच कूलर आणला होता तर पडता पडता वाचलं होतं, म्हणून मी तिला नाही म्हणत होती. अब तेरे हवाले मेरी जिंदगी, सलाम से लेके जाना मेरे को घर पे. बसू. तिकडनं आलो, डायरेक्ट चेंज केला आणि किचनमध्ये कांदे कापले जसे माझ्या डोळ्यातून आसू आले. आज करणार होतो आम्ही परत फोडणीचा भात आणि मीनू बनवणार होती कढी त्यासोबत, कारण आता वाजले होते 9:30. मी मीनूला म्हटलं खरंच एखादी जादू झाली असती तर आपण येण्याआधी आपला स्वयंपाक पूर्ण झाला असता. तर मीनू म्हणाली गप्प बस, असं कुठं असते काय गं, आपल्यालाच करावं लागतं ना. नेमका आमचा सिलेंडर संपला, लावा आता दुसरा. आम्हाला त्याचं टेन्शन नाही, एक्स्ट्रा आमच्याकडे असतो. चालू आहे थुई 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 रात कडे. आ? बाहुबली नाही आहे मी. बोलवलं आमच्या घरातल्या बाहुबलींना आणि लावून टाकला इथे गॅस. कढीभात होईपर्यंत आम्ही दोघी इथे बसलो. आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.